हे पहा, हा जो वरचा भाग इथे तुम्हाला मी दाखवते हा पॅनलचा भाग आहे, म्हणजे की खाली खाली याचा पट्टा येत असतो आणि ओव्हरऑल जी साडी आहे तो खूपच ब्युटीफुल लुक देते. आणि इथे तुम्ही जर इथे पाहाल तर डायमंड जे आहे, स्टोन ज्याला म्हणतात ते स्टोनचं हलकसं काम करण्यात आलेलं आहे आणि इथे काही गोटापट्टीचं बारीकसं काम करण्यात आलेलं आहे. सिल्क बेसवर साटिन सिल्क ज्याला म्हणतात त्या साटिन सिल्कवर तुम्हाला याचं काम ठेवण्यात आलेलं आहे. खूप ब्युटीफुल प्रिंटिंग यामध्ये करण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो दरेक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन येते sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या व्हिडिओज मी तुमच्यासाठी बनवत असते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे साडी. साडीमध्ये एक पर्टिक्युलर प्रकार मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्याला नॉर्थ इंडिया म्हणजे की यूपी, बिहार, उत्तर प्रदेश या भागाकडे चुनरिया पॅटर्न असं म्हणतात. राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र इथे त्याला बांधणी प्रकार ज्याला म्हणतात, ते बांधणीच्या साड्या आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर मित्रांनो चला आपण सुरू करूया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे इथे. तर पहिलं सॅम्पल जे आहे बांधणी पॅटर्नमध्ये असं छान असं स्ट्रेस, ही जी लाइनिंग इथे तुम्हाला दिसते खूपच छान याचा लुक इथे येत असतो. जर आपण याची लुक वाईज गोष्ट केली तर तुम्हाला यामध्ये खूप सगळे याच्यात कलर मिळतील, डिझाईन्स मिळतील, पॅटर्न्स मिळतील आणि खूप असा अट्रॅक्टिव्ह याचा चार्ट तुम्हाला इथे मिळेल. जर आपण मित्रांनो याच्या बॉर्डरची इथे गोष्ट केली तर तुम्ही पाहत आहेत गोटापट्टी ज्याला म्हणतात ते गोटापट्टीचे हलकंसं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे आणि खूपच ब्युटिफुल असा कलर हा इथे ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो जर याच्या आपण ओव्हरऑल लुकची इथे गोष्ट करूया तर काही अशा प्रकारे याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला इथे मिळत असतो. आणि याच्या जर आपण कलर चार्टची गोष्ट केली तर तुम्ही पाहताय खूपच ब्युटिफुल कलर चार्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. हे पहा, हा एक रेड कलरचा, त्यामध्ये हलकंसं काम करण्यात आलेलं आहे, हा डिफरंट आहे, हा ही पहा एकदम I catching वस्तू. आणि ओव्हरऑल 8च्या सेट जर तुम्हाला इथे मिळत असेल तर 8च्या 8 कलर यामध्ये वेगळे मिळतील, 8च्या 8 डिझाईन वेगळे मिळतील. हे होरिझॉन्टलमध्ये आणि असे खूप सगळ्या पॅटर्नमध्ये या वस्तू क्रिएट करण्यात येत असतात. तर नेक्स्ट पॅटर्न जी इथे आहे खूपच ब्युटिफुल आहे आणि याचा प्लस पॉइंट असा म्हणजे की ही जी साडी आहे ना ही जी साडी आहे ना, साडीची जी एंडिंग आहे म्हणजे की साडी जिथे संपते तिथे हे बॉर्डरवर ना हे मोतीचं काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे मोती जे आहेत त्यामध्ये शिवण्यात आलेले आहेत, धाग्याने त्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत, त्याला चिपकवलेले नाहीये. काही वेळा असं होत असतं की मोती जे असतात, डायमंड असतात, स्टोन असतात, ते चिपकवलेले असतात, तर धुताना किंवा काही ती साडी अस्तव्यस्त झाल्यास ते निघून जातात. पण हे जे इथे मोती वापरण्यात आलेले आहेत ते स्टिच केलेले आहेत, म्हणजे की त्याच्या निघण्याचीही चान्सेस खूपच जास्त कमी असतात. तर याची मित्रांनो याच्या वरची ती गोष्ट करू तर तुम्ही पाहताय किती ब्युटिफुल याचा लुक तुम्हाला इथे मिळतोय. आणि ओव्हरऑल बांधणी पॅटर्न जी असते ना ती कशा प्रकारे होत असते, म्हणजे की त्यावर बारीक बारीक अशी जी जसं तुम्ही इथे पाहताय, तुम्ही जर बांधणी साडीचे लवर असाल तर अशा प्रकारच्या साड्या तुम्हाला खूपच I catching वाटतील. आणि जर आपण ह्या पर्टिक्युलर साडीची बॉडीची इथे गोष्ट करू तर तुम्ही पाहतायत बॉडी याची जी लोअर आहे म्हणजे की याच्या खाली जे पॅनल आहे, मिऱ्या ज्याला म्हणतात, ते मिऱ्यांच्या वेळेला खाली असा छान पट्टा इथे देण्यात आलेला आहे. म्हणजे साडीचा लुक तुम्ही इथे इमॅजिन करू शकता. प्रॉपर एकदम जो लुक याचा येतो ना एकदम रॉयल लुक येणार तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि जर याच्या ब्लाऊजची आपण इथे गोष्ट करू तर हा जो कपडा तुम्हाला इथे मिळत आहे बँगलोरी सिल्क ज्याला म्हणतात, हा इथे तुम्हाला डबल ब्लाऊज पीस इथे मिळत आहे. म्हणजे की त्याला कमी दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण याची फोल्डिंग, याची स्टिचिंग अशी करण्यात आलेली आहे की हा पूर्ण तुम्हाला 1 मीटरचा ब्लाऊज इथे देण्यात येईल आणि खूपच ब्युटिफुल फॅब्रिकमध्ये हे मिळतोय. याच्या कलर चार्टची इथे जर गोष्ट करू तर जसं तुम्ही पाहतायत हा जो सॅम्पल तुम्हाला मी इथे दाखवला आणि हे त्याचे कलर्स, हे पहा खूपच I catching colour आहे. पॅनलमध्ये छान असं मोठं गोटापट्टीचं काम करण्यात आलेलं आहे. कलर्स खूप I catching ठेवण्यात आलेला आहे आणि याचा जो कॅटलॉग आहे ना खूपच खूपच ब्युटिफुल ठेवण्यात आलेला आहे. नेक्स्ट व्हरायटी जी आहे ती थोडी सिंपलमध्ये ठेवण्यात आलेली आहे. जसं मी तुम्हाला दाखवलं रॉयल लुकचं आहे. मोस्टली वेडिंग सीझन्स असतील किंवा आपल्या भागाकडे म्हणजे की भारतात उपवास वगैरे खूप चालत असतात. खूप सगळे लोक म्हणजे की उपवासाला मांडतात आणि देवीची पूजा त्यावेळेला बांधणीच्या साड्या ज्या ट्रेडिशनल साड्या असतात ना ते जास्त घालणं पसंत करत असतात. तर ही त्यातून एक काही आहे. हे पहा, याचा प्लस पॉईंट असा की एकदम लहान बॉर्डर ठेवण्यात आलेली आहे, भरचक काही काम यात नाही करण्यात आलेलं आहे. आणि मेन म्हणजे यावर जे तुम्हाला इथे चेक्स पॅटर्न इथे दिसत आहे, हा एक बॉक्स दिसतोय, त्या बॉक्स हा जो बॉक्स इथे क्रिएट करण्यात आलेला आहे तो फॉइलच्या वर्क करण्यात आलेला आहे. म्हणजे फॉइल नावाची एक प्रिंटिंग असते, ती फॉइल प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे, जी एकदम याचा लुक ब्युटिफुल बनवते. आणि याच्या जर इथे पल्लूची गोष्ट करू तर पल्लूमध्ये काही असं झालरचं काम इथे मिळतं जे एकदम ब्युटिफुल वाटत असतं. तर मित्रांनो नेक्स्ट पॅटर्न जे आपण इथे पाहत आहे हे पहा, एकदम I catching वाटते ना, एकदम असं उघडताच असं वाटतंय की बापरे काय वस्तू घेतलीये. आणि जर तुम्ही ह्या वस्तू तुमच्या जवळ ठेवाल म्हणजे की आम्ही ॲज अ होलसेलर सेल करत असतो. Surat मध्ये अजमेरा फॅशन हे अजमेरा फॅशनमध्ये आम्ही ॲज अ होलसेलर वस्तू सेल करत असतो. म्हणजे की तुम्ही तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, तुमचा बिझनेस ग्रो करू शकतात. आता ज्यांचा बिझनेस ऑलरेडी आहे त्यांच्यासाठी तर इश्यू थोडे कमी असतील, प्रॉब्लेम्स थोडे कमी असतील, पण ज्यांचा न्यू बिझनेस आहे त्यांच्या माइंडमध्ये खूप सगळे असे प्रश्न असतील की कसा चालू करू, किती इन्व्हेस्टमेंट करायला हवी, बिझनेस ग्रो कसा करायचा, कस्टमर कसं कन्व्हिन्स करायचं, असे खूप सगळे प्रश्न तुमच्या मनात असतील. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, आम्हाला कॉन्टॅक्ट करा. जे बेसिक जेही क्वेश्चन्स तुमच्या माइंडमध्ये असतील तेही आमच्याकडून क्लिअर केले जातील आणि तुम्हाला जर आमच्याकडून पर्चेसिंग करायची आहे तेही तुम्ही करू शकतात. जर तुम्हाला या साड्या ऑनलाईन ऑर्डर करायच्या आहेत तर तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कसं काय ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची जेही काही इन्क्वायरीज असतील, म्हणजे की चला वस्तू तर आम्ही ऑनलाईन ऑर्डर केली पण ती कधी आमच्यापर्यंत पोहोचेल, पोहोचेल की नाही पोहोचेल, असे सगळे प्रश्न तुमच्या मनात असतील तेही तिथे क्लिअर करू शकतात. आणि इथे मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छिते, ती म्हणजे अशी की जर तुम्ही आमच्याकडून वस्तू ऑनलाईन ऑर्डर करताय तर तुम्हाला त्या वस्तूची, म्हणजे पर्टिक्युलर मी या साडीची गोष्ट केली तर याचा तुम्ही कॅटलॉग ऑनलाईन ऑर्डर केला तर त्या कॅटलॉगची त्या पर्टिक्युलर जेवढ्याही वस्तू तुम्ही ऑनलाईन ऑर्डर केल्या त्याचा एक क्लेम करून मिळेल, एक इन्शुरन्स तुम्हाला करून मिळेल की जेणेकरून रस्त्यात काही प्रकारचे अपघात झाला, कोणत्या प्रकारची हानी झाली किंवा पार्सल चोरी केलं गेलं तर तुम्हाला एक आमच्याकडून ते त्याचे पैसे वापस भेटतात किंवा सेम टू सेम पार्सल तुम्हाला परत दिलं जातं. तर हा एक आमच्याकडून घेण्याचा प्लस पॉईंट तुम्हाला इथे मिळत असतो. आणि असं नाहीये की तुम्ही आज बांधणी साडीचा व्हिडिओ पाहताय तर तुम्ही फक्त साडीच ऑर्डर करू शकता. याशिवाय आमच्याकडे sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू आम्ही ॲज अ होलसेलर सेल करत असतो. तर तुम्ही या सगळ्या वस्तू थोड्या थोड्या ऑर्डर करू शकता किंवा बिझनेस न्यू स्टार्ट करत आहेत तर तुम्ही तुमच्या मनात हा धाक असेल की जास्त इन्व्हेस्टमेंट करायची, किती करायची, किती नाही करायची, फायदा होईल, नफा होईल, जेही काही प्रश्न असेल ते तर आम्ही ते क्लिअर करूच. पण एक बेसिक जर का तुम्हाला मी एक आकडा देऊ की किती तुम्ही सुरुवातीला इन्व्हेस्ट करू शकता ते म्हणजे 15 ते 20 हजार. कसं 15,000मध्ये आपला कशा प्रकारचा भाग आहे, म्हणजे आपण कशा प्रकारच्या विस्तारात राहतो तेही खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे की आपण एक अशा एरिया विस्तारात राहतो जिथे मिडल क्लास लोक राहतात, जास्त हाय जी प्राईस असते ती ते अफोर्ड नाही करू शकत आणि एक असा विस्तार असतो जो बाजारपेठातला असतो, ठीक आहे, तिथे सगळ्या प्रकारच्या वस्तू सेल केल्या जातात एवढे, कारण की कितीही प्रकारचे कस्टमर आले तरी कोणता कस्टमर हाय लेवलची वस्तू जी असते, महाग वस्तू असते ते परचेस करू शकतात आणि कोणते कस्टमर्स असे असतात ज्यांना एकदम लो प्राइसची वस्तू असेल तेही चालते. तर हे दोन फॅक्टर आहेत. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताना 15 ते 20 हजाराची करा सुरुवातीमध्ये. त्यामध्ये तुम्ही जर का मी तुम्हाला आकडाकीय माहिती देऊ तर त्यामध्ये तुम्ही 5 हजाराची कुर्ती घेऊ शकतात, 5 हजाराची साडी घेऊ शकतात, 5 हजाराची किड्सवेअर घेऊ शकतात आणि 5 हजाराचे गाऊन लहंगामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. तसं तुमचा लहानसा स्टार्टअप सुरू होतो, बरोबर. त्यामध्ये तुम्ही एक महिला आहेत तर तुम्ही घरी बसून आपला बिझनेस चालू करू शकतात. तुमची कन्व्हिन्सिंग पॉवर चांगली आहे तर तुम्ही याचा बेनिफिट चांगला घेऊ शकता. तर हा एक माझा बेसिकचा तुमच्यासाठी आयडिया होता की अशा प्रकारे वस्तू तुम्ही सुरू करू शकता. तर चला मित्रांनो, खूप झाल्या आपल्या गोष्टी, आता आपण आपल्या साड्या पाहूया. तर जसं याच्या कॅटलॉगची इथे गोष्ट करू तर हे पहा, खूपच ब्युटिफुल कलर तुम्हाला इथे मिळतोय. आणि जर आपण याचे कॅटलॉगची गोष्ट केली तर जर तुम्हाला 8चा कॅटलॉग इथे मिळतोय तर 8चे 8 कलर इथे डिफरंट मिळतात, 8चे 8 डिझाईनही तुम्हाला इथे डिफरंट मिळतात. तर हा तुम्हाला इथे प्लस पॉईंट मिळत असतो. नेक्स्ट व्हरायटी जी आहे थोडी सिंपल आहे, जास्त भरचक काम नाही करण्यात आलेलं आहे, एकदम सिंपल सोबर वस्तू आहे. आणि फॅब्रिकची गोष्ट करू मित्रांनो, तर ते खूप इथे इम्पॉर्टंट असतो की तुम्ही कोणता कपडा इथे घेताय. जसे की सिंथेटिक साडी जी असते ती ऑल सीझन चालत असते, म्हणजे की दिवाळी सीझनमध्येही थोडं काम केलेली असते त्यावर ती साडी चालत असते आणि सिंथेटिक जी डेली वेअरसाठीही वापरली जाते. तर अशा प्रकारे सिंथेटिक साडीचा बिझनेस तुम्ही घरी स्टार्ट करू शकता. पर्टिक्युलर साडीची इथे गोष्ट करू, हे पहा, एकदम सिंपल अशी लेस बॉर्डर देण्यात आलेली आहे आणि इथे फॉईल, हे जे काम तुम्हाला इथे यावर दिसत आहे फॉइलचं वर्क यावर करण्यात आलेलं आहे. फॉईल जी मशीनरी फॉईल असते त्याचा यामध्ये वापर करण्यात आलेला आहे आणि खूप ब्युटिफुलचा कलर चार्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. इथे याचा कलर चार्टची गोष्ट करू, हे पहा, pink colour, orange colour, red colour, blue colour, sky blue colour, खूपच असे छान छान त्याची जी इथे कलर चार्ट ठेवण्यात आलेला आहे ना तो खूप I catching इथे ठेवण्यात आलेला आहे. नेक्स्ट जी व्हरायटी आहे याच्यामध्ये तुम्हाला हँडवर्क करण्यात आलेला आहे. हँडवर्क म्हणजे हलकसं डायमंड जे असतात ना त्या स्टोनचा टचअप देण्यात आलेला आहे. हे पहा, हा जो वरचा भाग इथे तुम्हाला मी दाखवते हा पॅनलचा भाग आहे, म्हणजे की खाली खाली याचा पट्टा येत असतो आणि ओव्हरऑल जी साडी आहे तो खूपच ब्युटिफुल लुक देते. आणि इथे तुम्ही जर इथे पाहाल तर डायमंड जे आहे स्टोन ज्याला म्हणतात ते स्टोनचं हलकंसं काम करण्यात आलेलं आहे आणि इथे काही गोटापट्टीचं बारीकसं काम करण्यात आलेलं आहे आणि हे झालर ओव्हरऑल साडीच्या लेसमध्ये ठेवण्यात आलेली आहे, जी साडीला खूपच ब्युटिफुल बनवत असते. तर मित्रांनो, हे झाल्या थोड्या हेवी साडी, म्हणजे त्यावर थोडंफार काम करण्यात आलेलं आहे. तर बांधणी पॅटर्नमध्ये डेली वेअरसाठी पण खूप सगळी रिक्वायरमेंट असते. तर ही आहे Bandhani daily wear sari without border आहे. विथ बॉर्डरची तर मी तुम्हाला सगळे सॅम्पल्स दाखवले. ही विदाउट बॉर्डर फॅब्रिक जो आहे ना, वेटलेस कपडा आहे हा. तुम्हाला दरेक प्रकारच्या फॅब्रिकमध्ये आमच्या इथे मिळेल. साडीमध्ये ओव्हरऑल 45 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे आणि तुम्हाला 3000 पर्यंत हायेस्ट रेंजमध्ये दरेक प्रकारच्या साड्या मिळतील. त्यामध्ये कपडा ही सिल्क साडी येईल, कॉटन येईल, खूप सगळे येतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचं कलेक्शन जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अजून एक प्रश्न तुम्ही आम्हाला हमेशा विचारत असतात की मॅम, तुम्ही व्हिडिओजमध्ये प्राइस का नाही सांगत? तर त्याचे एक मुख्य कारण असं आहे की तुम्ही तुमचा हा बिझनेस घरून स्टार्ट करत आहात, तुम्ही या वस्तू कस्टमरला पुढे विकणार आहेत. तर जर तुम्हाला मी याची प्राइस इथे सांगेल तर तुम्हाला मार्जिन ॲड करण्यामध्ये याची प्रॉब्लेम होत असेल, म्हणून इथे मी तुम्हाला प्राइस नाही सांगू शकत. तर मित्रांनो, नेक्स्ट जी व्हेरायटी पाहत आहेत, लास्ट सॅम्पल आहे आपला आजचा सिल्क बेसवर, साटिन सिल्क ज्याला म्हणतात, त्या साटिन सिल्कवर तुम्हाला याचं काम ठेवण्यात आलेलं आहे. खूप ब्युटिफुल प्रिंटिंग यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि जर मित्रांनो, हा तर होता आमचा बांधणीचा व्हिडिओ. तुम्हाला जर बाकी व्हिडिओज पाहायचे असेल तर त्यामध्ये तुम्हाला आयडिया मिळेल की कशा प्रकारचं कलेक्शन आम्ही इथे मेंटेन करून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ बांधणी साडींवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.